परत उद्धव ठाकरेंना दिलं जाईल. त्यामुळं आज एक खूप मोठं विधान जे सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे, जस्टिस जॉयमाला बागची आणि जस्टिस सूर्यकांत हे खंडपीठ हेड करत होते. मुकुल रोहतगी आणि नीरज किशन कौल हे एकनाथ शिंदेच्या वतीने अपियर झाले आणि रोहित शर्मा आणि कपिल सिब्बल सिनियर ॲडव्होकेट हे उद्धव ठाकरेंच्या वतीने अपियर झालेले आहेत. तर उद्धव ठाकरेंना हा मोठा दिलासाच म्हणावं लागेल, कारण जी अनिश्चितता होती दोन वर्षापासून त्याला आता सुप्रीम कोर्टाने स्वतःहून सांगितलं आहे की ऑगस्टमध्ये तुम्हाला तारीख देऊ, ऑगस्टमध्ये एकदम निकाल अपेक्षित करू नका असं माझं म्हणणं आहे. त्या त्यावेळेस तारीख मिळेल, त्याच्यात सुनावणी होईल एक दोन दिवस, त्याच्यात अजर्नमेंट होऊ शकते. पण जर ऑगस्टमध्ये सुनावणी सुरू झाली तर ह्या वर्षा अखेरीस वर्षाच्या आत शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाकडे जाईल हे आपल्याला स्पष्टपणे समजेल.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी येईल का?
आजच्या इंटरव्हेन्शन ऍप्लिकेशनचं काय झालं सर?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी हा
निवडणुकीपूर्वी निकाल येईल का?
दरम्यान इलेक्शन आलं तर इलेक्शन पण
नाही, दरम्यान इलेक्शन जर आले तर आत्ताची जी परिस्थिती आहे तीच राहील. ऑगस्टमध्ये जी सुनावणी होईल आणि जर निकाल आला सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान किंवा ऑगस्टमध्ये पण, मग साहजिक आहे त्या त्या वेळेसच्या परिस्थितीनुसार होईल. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. तर उद्धव ठाकरेंचा पूर्ण प्रयत्न असेल की ऑगस्टमध्ये ह्याची सुनावणी होवे व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर हा निकाल लगेचच यावा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनच्या आधी हे त्यांचा प्रयत्न तर असणारच आहे.
शिंदे गटाच्या वतीनं काय अ,
शिंदे गटाच्या वतीने म्हणणं होतं की हे दोन वर्ष झोपा काढत होते, त्यांनी काहीच केलं नाही. सुप्रीम कोर्ट म्हणलं तरी जे जे काय सगळं असेल दोन वर्ष झालेले आहेत आणि आता आम्हाला ह्याचा सोक्ष मोक्ष करावा लागेल कधी ना कधी. तर ऑगस्टची डेट आम्ही तुम्हाला दोन ते तीन दिवसात कळवू आणि अशी तारीख देऊ ज्या तारखेला हे मॅटर ऐकलं जाईल. आता मॅटर ऐकलं गेल्यावर एक ते दोन दिवस ह्याच्यावर आर्ग्युमेंट होतील, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल आणि मग निकाल येईल. तर जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली मुख्य मॅटरवर, जसं सुप्रीम कोर्टाने आज सांगितलं आहे, तर सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत किंवा फार तर फार नोव्हेंबरपर्यंत निकाल येणं अपेक्षित आहे. जर ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी झालं, नोटिफिकेशनच्या आधी किंवा इलेक्शनच्या आधी, तर उद्धव ठाकरेंना त्याचा फायदा होऊ शकतो. पण एक हे आहे की निकाल आता नक्की येणार आहे काही महिन्यातच.
या अगोदर देखील कोर्टाने सांगितलं होतं की यावरती आपण लवकरात लवकर निर्णय.
नाही, या हे हे प्रकरण पहिल्याच वेळेस हे आधी सरन्यायाधीश चंद्रचूडांकडे होतं, जस्टिस खन्नांच्या वेळेस सुनावणी झाली नाही. पहिल्याच वेळेस हे ह्याची सुनावणी जस्टिस सूर्यकांत यांच्या समोर आहे आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं आहे की शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल आम्ही ऑगस्टमध्ये सुनावणी घेऊन याचा सोक्ष मोक्ष करू. आता ऑगस्टची आपण वाट बघावी. आता एक आपल्याला कल तर कोर्टाचा समजला आहे, आधी दोन वर्ष काहीच होत नव्हतं, तारखा पडत होत्या, बोर्डावर येत नव्हतं. तर ते म्हणले ऑगस्टची मी स्पष्ट तारीख आत्ता देत नाही, मी माझं रोस्टर नीट बघेल आणि ऑगस्टमध्ये मला कुठल्या तारखेला हे ऐकता येईल ते तुम्हाला संकेतस्थळावर काही दिवसांमध्ये समजेल की हे प्रकरण ऑगस्टमध्ये कधी सुप्रीम कोर्ट ऐकेल.
धन्यवाद. माझ्यासोबत आता सिद्धार्थ शिंदे आहेत, थेट त्यांच्याशी चर्चा करूया. महत्वाचं म्हणजे जर बघितलं.
अपडेट सुनावणी होती ती आता संपलेली आहे. ऑगस्टमधील तारीख देऊ असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं. प्रकरण आज ऐकण्यास कोर्टानं आता नकार दिल्याचं बघायला मिळत आहेत. वकील सिद्धार्थ शिंदे सुद्धा होते, त्यांनी सुद्धा अनेक महत्त्वाच्या बाबी सांगितल्यात. वर्षाअखेरीस पक्ष आणि चिन्हाचा निकाल येईल असं सुद्धा शिंदे यांनी म्हटलेलं आहे. खरं तर आपण बघू शकतोय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान धनुष्यबाण चिन्ह गोठवण्याची मागणी केली गेली होती. ठाकरेंच्या शिवसेनेच्या माध्यमातून तशी याचिका दाखल केली गेली होती. मात्र ऑगस्टमध्ये सुनावणी घेण्यास आता कोर्टानं तयारी दर्शवलेली आहे. नेमकी काय तारीख मिळते ते बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. मात्र वकील सिद्धार्थ शिंदे यांनी म्हटल्याप्रमाणे वर्षाअखेरीस पक्ष आणि चिन्हाचा निकाल येईल असं त्यांचं म्हणणं आहे आणि uddhav thackeray यांना हा दिलासाच म्हणावा लागेल असं सुद्धा शिंदे यांच्याकडून म्हणण्यात आलंय. वकील सिद्धार्थ शिंदे यांचं म्हणणं, नुकतंच त्यांनी खरं तर माध्यमांशी संवाद साधलेला होता. ऑगस्टमधील तारीख देण्याचा प्रयत्न करू असंही सुप्रीम कोर्टाचं म्हणणं समोर येत आहे.